जरासुद्धा साखर न वापरता बनवायला अतिशय सोपी अशी अंजीर बर्फी आज आपण तयार केलेली आहे. अंजीरमध्ये कॅल्शियम भरपूर असल्यामुळे तुम्हाला जर हाडांच्या समस्या असेल, सांधेदुखी असेल तर अंजीरचा उपयोग आपल्या आहारामध्ये आपण करायला पाहिजे. शिवाय अंजीरमध्ये फायबर भरपूर प्रमाणात असल्यामुळे आपली पचनशक्ती जी आहे ती सुद्धा चांगली सुधारते. यामुळे अंजीरचं सेवन आपण करायला पाहिजे. चला तर मग सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी अंजीर घेतलेले आहेत. आता हे अंजीर जे आहेत ते वजनाने 250 ग्रॅम अंजीर आहेत. तर आता अंजीर जे आहेत ते आपल्याला व्यवस्थित सॉफ्ट करून घ्यायचे आहेत. याकरता इथे कढईमध्ये मी गरम पाणी केलेलं आहे. या गरम पाण्यामध्ये हे अंजीर जे आहेत ते आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. तुमच्याकडे जर वेळ असेल तर रात्रभर तुम्ही हे अंजीर थंड पाण्यामध्ये भिजवून ठेवू शकता. पण जर आपल्याला पटकन हवे असतील तर मग असे गरम पाणी करून गरम पाण्यामध्ये आपण ह्याला मऊ करण्यासाठी ठेवून देऊया. तर 15 ते 20 मिनिटं आपल्याला हे असेच ठेवून द्यावे लागतील. 15 ते 20 मिनिटांनंतर अंजीर जे आहेत ते चांगले मऊ झालेले आहेत, चांगले फुलून आलेले आहेत. एका चाळणीमध्ये मी ह्याला ठेवून दिलेलं आहे. याचं पाणी निथळून टाकूया. यानंतर ह्याचे लहान लहान आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. तर ओबडधोबड कसेही तुकडे तुम्ही तयार करून घेऊ शकता, कारण आपल्याला ह्याची पेस्ट तयार करायची आहे. तर त्यामध्ये गुठळ्या राहू नयेत म्हणून अंजीर बारीक करून घ्यायचे. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये हे बारीक केलेले अंजीर सर्व आपण काढून घेऊ आणि यानंतर आवश्यकता वाटली तर 1-2 चमचे पाणी आपल्याला वापरावं लागेल, मात्र जास्त पाण्याचा वापर करू नये शक्यतो. अंजीरची आपण एक स्मूथ पेस्ट तयार करून घेऊ. तर इथे बघा, मी 1 ते 2 चमचे पाण्याचा वापर करून चांगली स्मूथ पेस्ट इथे तयार केलेली आहे. ह्याच्यामध्ये बिलकुल गुठळ्या राहता कामा नये अशी पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची. आता एका भांड्यामध्ये मी काढून घेतलेली आहे, याला बाजूला ठेवून देऊया आपण. आता इथे 1 चमचा मी खसखस घेतलेली आहे. ही खसखस आपण भाजून घेऊया. अगदी मंद आचेवर व्यवस्थित ह्याला भाजून घ्यायचं आहे हलकंसं, बिलकुल ह्याला काळं वगैरे करायचं नाहीये, अगदी हलकीशी भाजून घ्यायची. आणि ही बघा, ही बाजूला आपण ठेवून देऊया. यानंतर अर्धा चमचा इथे मी साजूक तूप घेतलेला आहे. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. तर इथे मी पाव कप मेझरिंग कपने पाव कप बदामाचे काप घेतलेले आहेत. यानंतर पाव कप काजूचे काप घेतलेले आहेत. यानंतर 2 मोठे चमचे मगजबी घेतलेली आहे. तुम्हाला जे आवडतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही ह्यामध्ये वापरू शकता. आता हे मंद आचेवर चांगले व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. सतत हलवत ह्याला मस्त असं आपण परतून घ्यायचं आणि एकदम क्रिस्पी तयार करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, हे काजू बदाम सर्व मी व्यवस्थित परतून घेतलेले आहेत. तर हे आपण एका प्लेटमध्ये काढून ठेवूया. यानंतर 1 चमचा तूप ह्यामध्ये मी घातलेला आहे.
तूप चांगलं गरम झालं की अंजीरची जी पेस्ट आहे ती आपण ह्यामध्ये घालूया. सर्व काढून घ्यायची आहे पेस्ट. अंजीरची पेस्ट जी आपण तयार केली आहे त्यामध्ये बिलकुल गुठळ्या नाही आहेत, तर अशी पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर इथे आता सतत हलवत ह्याच्यातलं जे मॉइश्चर आहे ते आपल्याला कमी करायचं आहे. म्हणजे ही जी अंजीरची पेस्ट आहे ती थोडीशी कोरडी करून घ्यायची आहे. सतत आपल्याला ह्याला हलवत राहायचं आहे. तर मंद आचेवर मी ह्याला व्यवस्थित कोरडं करून घेते. आता थोडंसं ह्याला कोरडं करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे गूळ. तर इथे आपण साखरेचा वापर न करता गुळाचा वापर करणार आहोत. आणि जर तुम्हाला गुळाचाही वापर करायचा नसेल तर इथे तुम्ही खजूरचा वापर करून घेऊ शकता. तर इथे मी अर्धा कप गूळ घेतलेला आहे. तुम्ही इथे अर्धा कप खजूर देखील वापरू शकता जर तुम्हाला साखर आणि गूळचा वापर करायचा नसेल तर. आता मंद आचेवर सतत आपल्याला ह्याला परतत राहायचं आहे. ह्याला आपल्याला चांगलं घट्ट करून घ्यायचं आहे. इथे गूळ मात्र पूर्णपणे आता विरघळलेला आहे आणि आपल्याला हे सतत परतत राहायचं आहे, कारण ह्याच्यामध्ये मॉइश्चर भरपूर आहे. थोडंसं आपल्याला ह्याला कोरडं करून घ्यायचं आहे. थोडंसं कोरडं करून झालं की यामध्ये आपल्याला जे ड्रायफ्रूट्स वापरायचे आहेत ते सर्व ह्यामध्ये घालायचे आणि पुन्हा एकदा आपण ह्याला सतत परतत राहायचं आहे. ह्याचा चांगला एक गोळा तयार झाला पाहिजे. आता बघा ह्याच्यामध्ये भरपूर मॉइश्चर आहे, तर साधारण 15 ते 20 मिनिटं ह्याला लागतात. तर इथे बघा मी हे परतून घेतलेलं आहे. यानंतर 4 वेलची जी आहेत त्या मी कुटून घेतलेल्या आहेत आणि ह्यामध्ये वेलची पावडर घातलेली आहे. आता यामध्ये आपण गूळ वापरला आहे त्यामुळे मी थोडंसं जायफळ पण वापरते. अगदी पाव टीस्पून इतकं आपल्याला जायफळ घालायचं आहे. तर गूळ आणि जायफळाचं कॉम्बिनेशन जे आहे ते खूप छान असतं, छान सुगंध येतो. आता हे आपल्याला व्यवस्थित पुन्हा परतून घ्यायचं आहे. आता बर्फी जमा करण्यासाठी हे व्यवस्थित झालं आहे किंवा नाही हे कसं समजायचं, तर एक गोळा ह्याचा हातात घेऊन बघायचा आणि तो आपल्या हाताला चिकटला पाहिजे नाही, चांगलं गोल तयार झालं पाहिजे की समजायचं हे आपलं तयार झालं. आता बघा मी इथे हे एक थोडंसं मिश्रण घेतलेलं आहे आणि ह्याचा गोळा तयार करून बघते आहे. तर हा गोळा तयार होतोय. आता समजायचं की आपलं मिश्रण जे आहे ते वडी थापण्यासाठी व्यवस्थित झालेलं आहे. आता गॅस मी बंद केलेला आहे आणि ताटाला इथे मी तूप लावून घेतलेलं आहे. ताट मी उलटं ठेवलेलं आहे, वडी पाडण्यासाठी सोपं जातं. आता हे मिश्रण जे आहे ते आपण ह्या ताटावर काढून घेतलेलं आहे आणि यानंतर ह्याला थापून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ह्याला व्यवस्थित आपल्याला करून घ्यायचं आहे एक समान.
आता ही वडी किती जाड ठेवायची हे तुमच्यावर अवलंबून आहे किंवा पातळ करायची. चांगलं ह्याला एकसमान आपण करून घेऊया. आता इथे मी वाटी घेतलेली आहे आणि वाटीने मी चांगलं ह्याला गुळगुळीत तयार करून घेते. तर इथे मी हे पसरवून झालेलं आहे. आता पिस्त्याचे काप मी घेतलेले आहेत आणि सजावटीसाठी मी पिस्त्याचे काप ह्याला वरून घालते आहे. यानंतर आपण खसखस भाजून घेतली होती, ती खसखस पण ह्यावर घालायची, म्हणजे दिसायला एकदम सुंदर दिसते. तर हे सर्व खसखस जी आहे ती मी चांगली पसरवून घेते आहे. आता हे थंड होण्यासाठी आपल्याला ठेवून द्यायचं आहे आणि आपले ड्रायफ्रूट्स निघू नयेत म्हणून वाटीने पुन्हा एकदा प्रेस करून घ्यायचं आणि ह्याला थंड करून घ्यायचं आहे. तर एक 10-15 मिनटं आपण थंड करून झाल्यानंतर ह्याच्या वड्या पाडूया. तर आता ही वडी बघा, मी तुम्हाला दाखवते किती मस्त ही बर्फी तयार होणार आहे. चला तर मग आता ह्याला थंड करून घेऊया. आता 10 मिनिटांनंतर हे गरमच आहे, पण गरम असतानाच आपण ह्याच्या वड्या पाडून घेऊ, म्हणजे मग नंतर आपल्याला ह्याची वडी काढणं सोपं जाईल. तर ही वडी जी आहे ती एकदम स्मूथ मुलायमच आहे. बर्फी म्हटलं की ती सॉफ्टच असते, खूप कडक नसते. आता तुम्हाला ज्या आकारात ही बर्फी तयार करायची आहे त्या आकारात तुम्ही तयार करून घेऊ शकता. तर मी थोडंसं याला तिरकस कापून घेते. तर इथे बघा, हे मस्त मी वड्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता ह्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं. एक 2 ते 3 तास ह्याला मी थंड करून घेतलेला आहे आणि यानंतर ही बर्फी जी आहे ती आपण ह्यातनं काढून घेऊया. तर ही अंजीर बर्फी एकदम स्वादिष्ट लागते. रोज एक तुकडा हा बर्फीचा खाल्ला तर तुम्हाला भरपूर फायदे मिळू शकतात, जसं की सांधेदुखी, पचनाच्या समस्या, मूळव्याध, त्यानंतर थकवा असेल किंवा हाडांच्या समस्या असतील आणि याशिवाय वजन कमी करण्यासाठी अंजीरचा उपयोग होतो. घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने आपण ही अंजीर बर्फी तयार केलेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.